आपल्याला दिसतंय, सगळं मार्गी लागलेलं दिसतंय. 5000 कोटी रुपयाची सुप्रमा आपण धरणासाठी या ठिकाणी दिलेली आहे. आणि त्यासाठी अनेक लोक आहेत, त्यांनी खूप मोर्चे काढले, आंदोलनं केले, उपोषणं केले, पण आज त्यांच्या सगळ्या प्रयत्नांना फळ येताना आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आज आपल्या मतदारसंघामधली निवडणूक मी मगापासून बघतोय, कधीपासून चाललेलं आहे. जातीपातीवर चर्चा चाललेली आहे, पैशावर चर्चा चाललेली आहे, कुठे बुच्चन बिच्चन. आम्ही सगळे एकत्रितपणे लढलो, आम्ही संघटितपणे लढलो. तुम्ही सर्व पक्षी, आपण तिन्ही चारही पक्ष आपण ताकदीने या ठिकाणी लढलो. आणि महाराष्ट्रामध्ये मी सांगितलं की सगळ्यात जास्त मताने आमच्या जळगाव जिल्ह्यात जागा निवडून येतील. आपल्या दोन्ही जागा, रावेर आणि जळगावच्या इकडच्या या दोन्ही जागा सर्वात जास्त बहुमताने आपण महाराष्ट्रात निवडून आणल्या. आणि याचं श्रेय तुम्हाला आहे, हे श्रेय तुम्हाला आहे. 71,000 मताचं लीड आंबेडकरांनी या ठिकाणी दिलं. आणि म्हणून आता त्या उपकाराची परतफेड करण्याची जबाबदारी सुद्धा भारतीय जनता पक्षाची सुद्धा तेवढीच आहे, तेवढीच आहे. आणि म्हणून मी रोज माहिती घेतोय, कार्यकर्त्यांना विचारतोय, कुठे काही भानगड तर नाही ना, कुठे काही वाद नाही ना. सगळ्या प्रमुख कार्यकर्त्याच्या नावावर मी विचारतोय, हा बरोबर आहे ना, तो कार्यक्रमाला येतोय ना, तो प्रचाराला येतोय की नाही. आणि मला सांगितलंय की तुम्ही सगळे सर्व रिपोर्ट बघता, सगळे न्यूज चॅनल बघतात, आता सगळे सांगतायत सत्ता महायुतीची देणार, सरकार महायुतीलाच होणार. आणि सरकार एकदा आमचं आलं, सरकार एकदा आपलं आलं की मंत्री कोण होणार? अनिल दादा होणार आहे. आणि म्हणून त्यांना जास्तीत जास्त मतांनी निवडण्याची तुमचे उमेदवार, तुमचे उमेदवार, भाजपचे उमेदवार उभे आहेत. मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, परवा आमच्या अध्यक्षांनी या ठिकाणी फतवा काढलेला आहे, हकालपट्टी केली, इथे आमचा कोणी डमी उमेदवार नाही, कोणी डमी उमेदवार नाही. आम्ही महायुती म्हणून लढतो, आम्हाला महायुती म्हणून सत्ता आणायची आहे. एकाही जागेवर आमची तडजोड नाही. कोणी बंडखोरी केली असेल त्याची मी हकालपट्टी केलेली आहे. कोणी भुलथापा मारत असेल, मी बीजेपीचा आहे, मला यांनी सांगितलंय, त्यांनी उचकवलेलं आहे, अजिबात खोटं आहे. आमचा उमेदवार फक्त अनिल दादा या ठिकाणी, अनिल दादा या ठिकाणी. आणि म्हणून लोक.